सखा रघुवीर. कुठे म्हणे राम, कुठे म्हणे राम, कुठे म्हणे राम, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम, कौसल्येचा राम बाई, कौसल्येचा राम.
बोलो सियावर रामचंद्र की
जय की जय.
भगवान विष्णूंच्या 10 अवतारांपैकी 7वे अवतार म्हणजेच प्रभू श्रीराम, ज्यांना आपण आदर्श पुरुष, सत्यवादी आणि धर्माचे प्रतीक मानतो. राम म्हणजे आत्मा, ज्योती आणि आपल्या हृदयात जो प्रकाश आहे तो राम आहे. मर्यादा पुरुषोत्तम श्रीरामांचं स्मरण करून मी माझ्या या व्लॉगला सुरुवात करते. पुराण काळापासून इथे अस्तित्वात असलेलं अतिशय धार्मिकदृष्ट्या विशेष महत्त्व असलेलं ठिकाण म्हणजेच महाराष्ट्रातील जटायू मंदिर. या स्थानाला सर्वतीर्थ असं देखील म्हणतात. मुंबई Nashik रस्त्यावरती इगतपुरी नंतर घोटी गाव लागतं. या घोटी गावातून एक रस्ता सिन्नरला जातो. याच रस्त्यावरती भंडारदऱ्याला जाणारा एक फाटा फुटतो आणि या भंडारदऱ्या रस्त्यावरच टाकेद नावाचं गाव आहे, टाकेद बुद्रुक. इगतपुरीच्या पुढे घोटी मार्गे टाकेदचं अंतर सुमारे 45 किलोमीटर इतकं येतं. सर्वतीर्थ जटायू मंदिराच्या अगदी जवळ असलेली दोन महत्त्वाची स्थानं आपण एका दिवसात पाहू शकतो. ती म्हणजे गजानन महाराजांची Tapobhoomi कपिलधारा तीर्थ. इथपासून 29 किलोमीटर इतक्या अंतरावरती हे जटायू मंदिर आहे. त्यामुळे एका दिवसामध्ये या जवळपास असलेल्या 3 स्थानांचं दर्शन आपल्याला सहज शक्य आहे. जटायू मंदिराला जात असताना पायऱ्या उतरून खाली येताच डाव्या बाजूला सर्वप्रथम साकेतवासी महंत श्री राम लखनजी महाराजांचं हे स्मारक मंदिर आहे. तसं या मंदिर परिसरामध्ये बरीच मंदिरं आहेत. त्यामध्ये दत्तगुरू, राम लक्ष्मण आणि सीता, सत्याई माता, दक्षिणमुखी मारुती, शनिदेव, मानकामेश्वर शिवलिंग अशा अनेक मंदिरांचं आपल्याला या एकाच ठिकाणी दर्शन मिळतं. प्रभू श्री रामांनी ज्या वेळेस जटायूचे आपल्या वडिलांप्रमाणे अंत्यसंस्कार केले, त्यांना मोक्ष दिला आणि त्यानंतर 13व्यापर्यंत श्रीराम टाकेद या स्थानावरच राहिले आणि 13व्याचा दिवस झाल्यानंतर श्रीरामांनी या ठिकाणी मानकामेश्वर लिंगाची स्थापना केली आहे. या समोरच एक आणखीन शिवलिंग आहे जे आतमधून अगदी खोलगट आहे आणि त्याच्यामध्ये शालिग्राम ठेवलेला असतो.
हे बघा, आपण पाहतोय ना तो हाच शालिग्राम. आपल्या मनातल्या इच्छा पूर्ण होणार की नाही त्याचा कौल इथे या शिवलिंगातून शालिग्राम मार्फत मिळतो. असं झोपून आपल्याला या शिवलिंगाच्या आतमध्ये हात घालून हे असं शालिग्राम आपल्या हाताला जर लागलं, म्हणजे जर आपल्या मनातली इच्छा पूर्ण होणार असेल ना तरच हा शालिग्राम आपल्या हाताला लागतो. जर लागलाच नाही तर मग समजून जायचं की अजून विलंब आहे. हा शालिग्राम हाताला लागल्यावर तो इथल्याच कुंडामध्ये जाऊन 5 वेळा स्नान घालून पुन्हा या शिवलिंगाच्या आतमध्ये ठेवायचा असतो. पौराणिक कथेमध्ये सांगितलंय की राजा कश्यप यांना 2 पुत्र होते, गरुड आणि अरुण. अरुण हा सूर्यदेवांचा सारथी होता. अरुणला 2 मुले होती, त्यामध्ये जटायू आणि संपाती हे दोन्ही भाऊ निशाकर ऋषींच्या सेवेमध्ये होते. त्या काळामध्ये अनेक दैत्य ऋषीमुनींना त्रास देत असत. त्यांचं संरक्षण करण्याचं कार्य जटायूला देण्यात आलं होतं. राजा दशरथ दंडक अरण्यामध्ये शिकारीसाठी आलेले असताना जटायू आणि राजा दशरथ यांच्यात मैत्री झाली आणि श्रीराम वनवासात असताना पंचवटी इथे तेव्हा वास्तव्यास ते आले. मग पुढे पंचवटी इथून रावणाने सीतामातेचे अपहरण करून तिला आकाशमार्गे तो घेऊन जात असताना सीतामाता आक्रोश करत होत्या. तिथे असलेल्या जटायूने मातेचा रडण्याचा आवाज ऐकला आणि त्याने पाहिलं की रावण हा सीतामातेस जबरदस्तीने लंकेच्या दिशेने घेऊन जात आहे. तेव्हा जटायूने आकाशात झेप घेऊन रावणावरती हल्ला केला. इतका बलशाली रावण आणि लहान असा जटायू, त्यांच्यामध्ये भयंकर युद्ध झाले आणि या युद्धात जटायूला हार पत्करावी लागली. रावणाने जटायूचे पंख छाटून टाकले. पंख छाटल्यामुळे तो शक्तिहीन झाला होता, त्याला उडताही येईना. तो तसाच रक्ताच्या थारोळ्यात जमिनीवर पडून श्रीरामांची वाट पाहू लागला. दुसरीकडे प्रभू श्रीराम आणि लक्ष्मण सीतामातेचा शोध घेत असताना त्यांना रक्ताच्या थारोळ्यात पडलेला हा जटायू पक्षी दिसला. श्रीरामांनी जटायूची विचारपूस करताच त्यांना समजलं की सीतेचं अपहरण रावणाने केलेलं आहे. श्रीरामांसाठी पहिलं बलिदान देणारा सैनिक हा जटायू. जटायूची ही अवस्था पाहून श्रीरामांच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. ते म्हणाले की तुला मी परत एकदा जीवनदान देतो. परंतु जटायूने श्रीरामांना मला मोक्ष हवा आहे, तुमच्या हाताने मला पाणी पाजा आणि मला मोक्ष द्या अशी प्रार्थना केली. श्रीरामांनी इथे असलेल्या एका झाडाच्या मुळाशी बाण मारला आणि भारतातील सर्व तीर्थांना इथे आमंत्रित केलं. सर्व तीर्थे इथे वाहू लागली, परंतु तीर्थांचा राजा प्रयागराज काही आला नाही. त्यावेळेस श्रीरामांनी परत बाण मारला. प्रयागराजला येण्यास उशीर झाला. तोपर्यंत श्रीरामांनी जटायूला पाणी पाजले होते. सर्व तीर्थ इथल्या कुंडामध्ये सगळं गोळा होतं, फक्त प्रयागराज एका बाजूला आहे आणि या प्रयागराजचं पाणी कधीच संपत नाही.
आजही इथले लोक या पाण्याचा पिण्यासाठी वापर करतात. श्रीरामांनी जटायूला पाणी पाजल्यानंतर याच ठिकाणी त्याने प्राणत्याग केला आणि प्रभू श्रीरामांनी वडिलांप्रमाणे त्यांचे अंत्यसंस्कार केले, त्यांना मोक्ष दिला. त्यांच्या 13व्यापर्यंत श्रीराम टाकेद या स्थानावरच राहिले. 13वा झाल्यानंतर इथेच श्रीरामांनी मानकामेश्वर लिंगाची स्थापना केली आहे. सर्वतीर्थ जटायू मंदिरात महाशिवरात्रीला 3 दिवसांचा मोठा उत्सव असतो. लाखो भाविक या इथे येतात आणि गावकरी देखील वेळोवेळी इथे येऊन मान सन्मान करत असतात. प्रभू श्रीरामांनी ज्या ठिकाणी पहिला बाण मारला त्या ठिकाणी एक झाड होतं. आता या जागी हे जटायूचं स्मारक उभं केलंय आणि या झाडाच्याच मुळांपासून सर्वतीर्थ निर्माण झालेलं. तीर्थाचं पाणी इथल्या कुंडामध्ये जमा होतं. प्रयागराज तीर्थ आले नाहीत म्हणून श्रीरामांनी पुन्हा अजून एक जो बाण मारला तो इथे ध्वज दिसतोय त्या जागेमध्ये तो बाण मारला होता आणि तिथूनच प्रयागराजांचं उशिरा आगमन झालेलं आहे. रामायण कथेमध्ये आपण जटायूचा संघर्ष वाचतो आणि प्रत्यक्ष या ठिकाणावर येऊन जिथे श्री प्रभू रामचंद्रांच्या मांडीवरती जटायूने आपले प्राण सोडले त्या ठिकाणी येऊन एक वेगळाच अनुभव मिळतो. हे अतिशय दुर्मिळ असा अनुभव प्रत्येकाने इथे येऊन घ्यावा. डिवाइन टूरसोबत ही यात्रा करत असताना खूप सुंदर मंडळींशी ओळख झाली आणि जटायू तीर्थला आम्ही सर्व एकत्र जमलो. त्यावेळेस इथे आम्ही गाणी सादर केली. काही क्षणचित्र आपल्यापुढे मी सादर करते.
नाम तुझे देवा, नाम तुझे देवा, मन माझे केशवा, मन माझे केशवा, का बाना घे, का बाना घे, अमृताहुनी गोड, नाम तुझे देवा, नाम तुझे देवा.
मी निलांबरी कुलकर्णी, भांडूपहून. लुगडं स्वस्त लय बाई मस्त 500 रुपयाचं, लुगडं स्वस्त लय बाई मस्त 500 रुपयाचं, द्या हो दादा पैसे मला वारीला जायचं, द्या पैसे मला वारीला जायचं. माझ्या लुगड्याची जरी, अहो माझ्या लुगड्याची जरी जगात लय भारी, माझ्या लुगड्याची जरी जगात लय भारी, त्यावर लिहिली ज्ञानेश्वरी.
त्यावर लिहिली ज्ञानेश्वरी. लुगडं स्वस्त 500 रुपयाचं, लुगडं स्वस्त द्या हो दादा पैसे मला वारीला जायचं. द्या हो दादा पैसे मला वारीला जायचं. द्या हो दादा पैसे मला वारीला जायचं. माझ्या लुगड्याला गोंडा, माझ्या लुगड्याला गोंडा, भगवा रंगी बेरंगी मस्त. माझ्या लुगड्याला गोंडा लाविला हरिनाम, लाविला हरिनाम. हरी हरी
हरी हरी
विठ्ठल विठ्ठल
हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल विठ्ठल जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी विठ्ठल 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 जय हरी.
नीलांबरी ताईंचं वय 67 आणि या वयात देखील त्यांचा आवाज, त्यांचा उत्साह, जोश अतिशय मोटिवेट करणारा होता. इतकं सुंदर भारूड त्यांनी आमच्यापुढे सादर केलं आणि आम्हा सर्वांना असा हा जोश आला होता. खूपच छान भक्तिमय वातावरण झालं. या काकूंनी अशी फुगडी घातल्यावर तर आणखीनच मज्जा वाटली. आम्ही सारे जण रिचार्ज झालो.
विठ्ठल विठ्ठल.
ये.
तुकाराम महाराज की जय.
दर्शक हो, कसं वाटलं आमचा आजचा हा दिवस, हा सोहळा? एक भक्ती सोहळाच बनला होता. खूपच सुंदर वाटत होतं, सगळं भक्तिमय वातावरण झालं होतं. मजा आली ना तुम्हाला देखील? डिवाइन टूरच्या नयनाताईंनी खूप सुंदर असं सांगितलंय की सहल आणि यात्रा यामध्ये फरक काय असतो, ऐकूयात आपण त्यांच्याकडूनच.
या तीर्थाला सर्वतीर्थ टाकेद महाराष्ट्रामध्ये आपल्या आहे आणि ते हा संपूर्ण परिसर हा पवित्र आणि कुठेही तुम्ही जा, तुम्ही ज्या ठिकाणी तुम्ही जाणार, तुम्ही हे देवळा हा काही नाही आहे, ह्या जागेमध्ये जे आहे सत्ययुग ह्याच्यामध्ये ज्या योगामध्ये ती स्पंदन घ्यायची असतात आणि तीच ऊर्जा घेऊन आपण जेव्हा एखाद्या यात्रेला जातो आणि ती ऊर्जेचा जो असतो शेवटी हा तुम्ही जर सायन्सने बघितला तर it is a game of light. सगळं प्रकाशाकडे जाण्याचा एक तत्व आहे जो बाहेरून आपण आतमध्ये व्हायला पाहिजे. त्यामुळे देवळं शोधण्यापेक्षा दोन ठिकाणी बसा, ती स्पंदनं अनुभव करा, ती काय असेल आणि ती स्पंदनं जातात. हे स्पंदनं तुम्हाला चेंज करतात, तुम्हाला आउटर हे जे मटेरियल लाईफपासून तुम्हाला इनर कोऱ्यामध्ये आणतं. म्हणून तीर्थयात्रा घडाव्यात, तीर्थयात्रा कराव्यात. आणि अशी जी आडवाटेवरची जी ही जी स्थानं आहेत इथे सहसा तुम्हाला माहिती नसतील, ह्या स्थानावरती या, बसा, याच्यामध्ये निसर्ग पण आहे, बरोबर की नाही? का कपिल मुनी इथे आले? कारण त्यांनी सांख्यशास्त्र, का त्या जागेवरती सांख्यशास्त्र काढलं आणि सांख्यशास्त्राचा बोध काय आहे? निसर्ग आणि आत्मा. का त्यांना या ठिकाणी यावं लागलं? कारण तो निसर्ग पण आहे. तर ह्या एकावरती तुम्ही बसा, स्पंदनं घ्या, मग आपण सगळं हे करा, पण तुम्ही आलात ना ह्याचं सार्थक करून जा. आणि म्हणूनच मी तुम्हाला म्हणते की आपण यात्रा करतो आहोत ज्याच्यामध्ये तुमचे पाय, तुमची वृत्ती, तुमचं चित्त, हृदय आणि हे ज्यावेळेला एकवटून गेली त्याला म्हणतात यात्रा, नाहीतर भटकणं आणि प्रवास. तर काय करायचं आहे? चला.
कुणाकुणाला इतकी सुंदर अशी यात्रा करायला आवडेल त्या सर्वांनी डिवाइन टूर्सला नक्की संपर्क करा. त्यांचा नंबर मी माझ्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिला आहे आणि इथे देखील शो होत आहे. जटायू मंदिर परिसरामध्ये श्रीरामांचं सुंदर असं मंदिर आहे. या मंदिरात श्रीरामांचे चरणस्पर्श झालेली स्थळांचं इथे या भारताच्या तक्त्यामध्ये माहिती दिलेली आहे. खूपच छान वाटलं हे सर्व पाहून. गणपती बाप्पाचं सुंदर दर्शन घेऊया. आणि इथे श्री सती माता मंदिर असं छोटंसं मंदिर आहे, तिथे देखील आपण नतमस्तक होतो. आजचा माझा हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला हे कमेंटद्वारे मला नक्की सांगा. मी अत्यंत वाट बघत असते. Sakhi sunayana चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर लवकर सबस्क्राईब करा आणि आजचा हा व्लॉग सर्वांपर्यंत पोहोचवा, जेणेकरून मी केलेली मेहनत सार्थकी लागेल. आणखी कुठल्या स्थानांवरचे व्हिडिओ माझ्या Sakhi sunayana चॅनलवर तुम्हाला पाहायला आवडेल हे मला नक्की सांगा. मी तिथे जाऊन प्रत्यक्ष हा व्हिडिओ सुंदर रीतीने बनवण्याचा प्रयत्न करणारच. जाताना आम्ही समृद्धी महामार्गावरून गेलो, त्याचे पण काही क्षणचित्र माझ्या या व्हिडिओच्या एंडिंगला मिळत आहेत. तर पुन्हा सर्वांना हेच सांगेल की स्वस्थ रहा, मस्त रहा, कायम माझ्यासोबत रहा माझ्या या सुंदरशा प्रवासात. लवकरच भेटूया नवीन व्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय.